मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे यासाठी आझाद मैदान मुंबई येथे 29 ऑगस्ट 2025 पासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत. मात्र सरकारकडून या उपोषणाकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत असून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ यांनी केला आहे. या संदर्भात संभाजी ब्रिगेडच्या शिष्टमंडळाने राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना निवेदन दिले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांचीही उपस्थिती होती. संघटनेच्या वतीने निवेदनात नमूद करण्यात आले आहे की उपोषणस्थळी कोणत्याही प्रकारची पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. परिसरातील हॉटेल बंद, शौचालय बंद, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, लाईट्स बंद. यावरून स्पष्ट होते की सरकार या आंदोलनाला मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र मराठा बांधव खचून न जाता आंदोलन चालू ठेवत आहेत. समाजामध्ये वाढत असलेला असंतोष लक्षात घेऊन सरकारने त्वरित निर्णय घ्यावा. यावेळी संघटनेचे विभागीय अध्यक्ष सोमनाथ राऊत, शहराध्यक्ष प्रकाश ननावरे, मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव पवार, परशुराम पवार, सचिन चव्हाण, श्रीनिवास सावंत आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जरांगे पाटलांचे उपोषण आणि सरकारची भूमिका हे राज्यातील आगामी राजकीय समीकरणांचे केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे. मराठा समाजाच्या भावना आणि अपेक्षा या निवेदनातून स्पष्ट दिसून येत असून सरकारने याकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी समाजातून जोर धरू लागली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.